पहिले सोडली मग.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
सारंग मधुकर वांडे, सुकळी, पातूर, अकोला.
राहणार? तालुका? जिल्हा अकोला. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सत्तावन्न अठरा एकोणचाळीस.
बरं. आज दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आपण सुकडी या गावात उभे आहो, सारंगभाऊच्या शेतामध्ये. अ, सारंगभाऊ, तुमच्या हातामध्ये हे किट आहे.
हं,
आता हा आपला कारल्याचा प्लॉट आहे.
हं.
अ, हे कशी वापरली तुम्ही? याच्यावर काय काय ट्रीटमेंट केली, कशी केली, सांगू शकता तुम्ही?
लागवड झाल्याच्या पूर्वी दहा दिवसात एक ड्रिंचिंग केली आम्ही.
अं, लागवड झाल्यानंतर दहा दिवसांनी ड्रिंचिंग केली.
हा. अ, त्याच त्याच्यानंतर तीस दिवसांनी डबल पंचवीसाव्या दिवशी ड्रीपमधून सोडलं.
अच्छा.
दोन एकराचा प्लॉट आहे.
हां.
अ, एकरी एक किट सोडली.
एकरी किट सोडली, ड्रीपमधून सोडली.
हां, ड्रीपमधून सोडली आणि रिझल्ट खूप छान आहे त्याचे.
हां. आणि नंतर स्प्रेइंगमध्ये घेतलं का?
स्प्रेइंगमध्ये घेतले नाही, स्प्रेइंगमध्ये नाहीच घेतलं.
बरं बरं बरं. म्हणजे पहिले तुम्ही ड्रिंचिंग केली, नंतर ड्रीपमध्ये सोडलं.
हां हां.
असं किती वेळा वापरलं तुम्ही हे bactkit?
अ, सुरुवातीला आम्ही वापरलं समजा एक अर्ध्या लिटरवाले अर्ध्या किलोवाली किट घेतली, त्याची ड्रिंचिंग केली दहा पंपानी.
बरं बरं
आणि आता नंतर एकराला एक किलोमध्ये दोन पॅक सोडले, एक पॅक सोडलं आणि ड्रीपमधून सोडलं ते पण.
बरं. काय वाटलं तुम्हाला याचे रिझल्ट कसे काय वाटले तुम्हाला?
रिझल्ट खूप छान आहेत, कारण की ग्रीननेस, सेटिंग, बुरशीचं बुरशी कंट्रोलमध्ये राहते.
हां हो, अजून आपण हा प्लॉट बघत होतो, सेटिंग, ग्रीननेज. हां.
सर्व ठीक आहे.
आणि
याचे रिझल्ट आले, खूप छान रिझल्ट आहे.
हां, जसा आज जर बघितलं तर तेरा मार्च म्हणल्यावर आज आपलं विदर्भातनी खूप टेम्परेचर आहे.
हा
एवढ्या टेम्परेचरमध्ये आपली जमीन पण खूप अ, हलकी आहे.
हा हां.
बरोबर आहे? तर या आजच्या टेम्परेचरमध्ये आपल्या प्लॉटची जे क्वालिटी आहे हे तुमचे समाधानकारक आहे?
एकदम समाधानकारक.
एकदम चांगली आहे.
हा हा
ग्रीनरी वगैरे सर्व, म्हणजे जशी पावसाळ्याची राहते तशीच आज आपली प्लॉटची परिस्थिती आहे.
हा
बरं, दोन एकराचा प्लॉट आहे का आपला?
हा
रिझल्ट खूप छान आहे तर.
हा.
बरं, काय सांगू शकता इतर शेतकऱ्याला तुम्ही या बॅककिटबद्दल?
बॅककिटबद्दल माझं असंच म्हणणं आहे, प्रत्येक शेतकऱ्याने आवर्जून वापरावी, कारण की याचे रिझल्ट मी तर स्वतः पाहिलेच आणि तुम्ही अनुभवा, कारण की याच्यात काही फसवणुकीचं काम नाही आहे.
हं, हं, हं. बरं
बाकीच्या कंपन्या खूप साऱ्या आहे मार्केटमध्ये, पण रिझल्ट मी माझ्या डोळ्याने पाहिले, त्याच्यामुळे वापरा.
बरं.
मी एक भरोसा देतो तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद सारंग भाऊ.
धन्यवाद.